सरकारद्वारे शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर. 1 जानेवारी 2024 पासून सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ घेता येणार. मुख्यमंत्र्यांची विधानसभेमध्ये मोठी घोषणा, कर्जमाफी होणार. अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम पसरलेला आहे की नेमकं सत्य काय आहे, तर ते नेमकं सत्य पुराव्यानिशी मी तुमच्या समोर ठेवणार आहे. नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील. सुरुवातीला कोरडा दुष्काळ, नंतर अतिवृष्टी, गारपीट अशामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी जे काही पिकं घरी आणले त्या पिकाला सरकारकडनं अपेक्षित दर मिळत नाही, त्यामुळे उत्पादन खर्च भरून निघत नाही. अशी संपूर्ण परिस्थिती असताना शेतकऱ्यांना सरकारकडनं कर्जमाफीची अपेक्षा ठेवणं हे काही चूक नाही. परंतु सध्या सोशल मीडियावर जे व्हिडिओ व्हायरल होतात त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचा पुरावा न देता शेतकऱ्यांची दिशाभूल केली जात आहे. तर नेमकं सत्य काय, विधानसभेमध्ये Eknath शिंदेंनी काय माहिती दिली मुख्यमंत्र्यांनी, ती एकदा बघून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी आपल्या काळात होती ना देवेंद्रजी, 2017 मध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या काळात, मी होतो सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये, हा सुनील बोलतोय आपल्या सरकारमध्ये, हा, तर 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ त्यावेळेस दिला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती वंचित राहिले होते. ही देखील खरं म्हणजे ही वास्तविक या आधीच्या सरकारने, महाविकास आघाडी सरकारने जे राहिलेले जे 6,56,000 शेतकऱ्यांना पैसे द्यायला पाहिजे होते, अरे सरकार गेलं ना, आणि त्यामुळे खरं म्हणजे या योजनेमध्ये तत्कालीन सरकारच्या कानापर्यंत किंवा कानावर जाऊन सुद्धा कानाडोळा झाला असेल, कानाडोळा केला असेल. परंतु अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की 6,56,000 वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार. मी माहिती घेतली, डीबीटी पोर्टल बंद होते, युबीटीच्या काळात डीबीटी बंद होते. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी विजयराव कर्जमुक्ती योजना 2019 मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचा निर्णय झाला होता.
बरोबर आहे. 50,000 रुपये निर्णय देण्याचा मागच्या सरकारने घोषणा केली, परंतु अध्यक्ष महोदय त्यासाठी तरतूदच केली नव्हती. जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय, तेही वाटतोय. म्हणजे
ही माहिती तुम्ही बघितली तर त्याच्यामध्ये मुख्यमंत्री म्हणतात की 2017 मध्ये devendra fadanvisanचं सरकार असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजना याच्या माध्यमातून जी कर्जमाफी केली होती त्या कर्जमाफीमध्ये 6,56,000 शेतकरी वंचित राहिले होते. तर त्या वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता आम्ही कर्जमाफी देणार किंवा आम्ही त्यांना तो लाभ देणार. पहिला मुद्दा तुम्ही लक्षामध्ये घ्या. दुसरा मुद्दा असा आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं 2019ला जे महाविकास आघाडीचं सरकार आलं त्या सरकारमध्ये त्यांनी काय केलं की त्यांनी सुद्धा एक कर्जमाफीची घोषणा केली आणि त्या कर्जमाफीमध्ये असा मुद्दा उपस्थित झाला की नेहमी जर अशी कर्जमाफी होत राहिली तर रेग्युलर भरणारे शेतकरी सुद्धा कर्ज भरणार नाही, त्यामुळे सगळे शेतकरी कर्ज थकवायला लागतील आणि सगळ्यांनी थकलं तर ते योग्य होणार नाही. म्हणून जे शेतकरी नियमित कर्ज भरतात तर नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण प्रोत्साहनपर अनुदान दिलं पाहिजे. मग त्या अनुदानाची घोषणा उद्धव ठाकरे सरकारने केली, परंतु त्यासाठी आर्थिक तरतूद केली नाही. ती आर्थिक तरतूद आता आम्ही करतोय अशा पद्धतीची घोषणा मुख्यमंत्री Eknath shinde यांनी विधानसभेमध्ये केलेली आहे. अशा पद्धतीच्या ह्या दोन घोषणा आहेत आणि या दोन घोषणांना एडिट करून शेतकऱ्यांना 2024 मध्ये कर्जमाफी मिळणार किंवा या अटी शर्ती पूर्ण केल्या तर तुम्ही सुद्धा कर्जमाफीचा लाभ घेऊ शकणार किंवा सरसकट कर्जमाफी मिळणार, अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ ते शेतकऱ्यांना संभ्रमावस्था शेतकऱ्यांमध्ये निर्माण करणारे आहेत आणि त्याच्याकडे शेतकऱ्यांना लक्ष देऊ नये. तुम्ही जो आता स्क्रीनवर मी तुम्हाला पुरावा दाखवलेला आहे, मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी काय सांगितलेलं आहे तर तेच म्हणजे आधी ज्या कर्जमाफ्या झालेल्या आहेत म्हणजे 2017ला जी कर्जमाफी झाली त्यातून जे वंचित राहिले असतील तर त्यांना आता कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे आणि 2019ला जे रेग्युलर कर्ज भरणारे होते तर त्यांना जे प्रोत्साहनपर 50,000 रुपये अनुदान होतं ते जर अद्याप मिळलं नसेल तर ते अनुदान त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. इतकं सोपं हे गणित आहे. त्यामुळं सरकारनं शेतकऱ्याच्या तोंडाला यावर्षी पानं पुसलेली आहेत का, तर नक्कीच सरकारनं शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्जमाफी द्यायला पाहिजे, कारण की शेतकऱ्याची परिस्थिती खूप बिकट आहे, खूप बिकट परिस्थितीमध्ये जगतोय, त्यामुळे ती कर्जमाफी व्हायला पाहिजे का, ती व्हायलाच पाहिजे. परंतु अद्याप सरकारनं कुठल्याही पद्धतीची कर्जमाफी दिलेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा हा गैरसमज शेतकऱ्यांनी आता दूर करून घ्यावा. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण आणि पुराव्यासह आपले व्हिडिओ असतात, त्याकरता आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच ज्ञानेश्वर खरात पाटील. धन्यवाद.